Raigad व रत्नागिरी जिल्ह्याला जोडणाऱ्या आंबेत व टोळ पुलांचे भविष्य सध्या अंधारात आहे. कोकणचे सुपुत्र, माजी मुख्यमंत्री कैलासवासी बॅरिस्टर AR. Antule यांच्या पुढाकारातून उभारलेले हे पूल आज इतक्या जीर्ण अवस्थेत पोहोचले आहेत की केवळ वेळोवेळी केल्या जाणाऱ्या तात्पुरत्या दुरुस्त्या हाच पर्याय उरला आहे. या दोन्ही पुलांसाठी नव्याने उभारणीसाठी आवश्यक कोट्यवधी रुपयांचा निधी मिळवण्यात स्थानिक लोकप्रतिनिधींचे अपयश स्पष्टपणे दिसून येत आहे. या कामासाठी राज्य सरकार की केंद्र सरकार जबाबदार हेच अद्याप स्पष्ट न झाल्याने परिस्थिती अधिकच गुंतागुंतीची झाली आहे. 2016मध्ये सावित्री नदीवरील पूल कोसळून 35 लोकांचे प्राण गेले होते. त्या दुर्घटनेनंतर पूल परीक्षणाबाबत मोठमोठ्या घोषणा झाल्या, मात्र 9 वर्षांनंतरही अंडरवॉटर सर्वेक्षणांचे अहवाल अद्याप धूळ खात पडले आहेत. कुठल्याही निर्णयाचा ठोस अंमल झाल्याचे पुरावे नाहीत. 2019मध्ये बार्जच्या धडकेमुळे आंबेत पूल धोकादायक झाला होता. 2021मध्ये त्याच्या दुरुस्तीसाठी लाखो रुपये खर्च करून पूल वाहतुकीस खुला करण्यात आला. तरीही या पुलाचे संपूर्ण पुनर्बांधकाम किंवा नवीन पूल उभारणीचे निर्णय अद्यापही प्रलंबित आहेत. त्याचवेळी टोळ आणि दादली पूल 40 वर्षे जुने झालेले असूनही केवळ दादली पुलाच्या पुनर्बांधकामालाच मान्यता मिळालेली आहे. प्रत्येक जिल्ह्याला मिळणाऱ्या रस्ते देखभालीसाठीच्या निधीपैकी 10% निधी पूल दुरुस्तीसाठी राखीव ठेवण्याचे आदेश आहेत. मात्र गेल्या 9 वर्षांत या निधीचा किती वापर झाला याचा ठोस लेखाजोखा उपलब्ध नाही. या साऱ्या परिस्थितीत नदीकाठच्या गावांना मात्र तारेवरची कसरत करावी लागत आहे. नव्या पुलासाठी किमान 3 वर्षांचा कालावधी लागेल असे बोलले जात आहे, पण तोपर्यंत वाहतुकीचा आणि सुरक्षेचा प्रश्न अधिकच गंभीर बनण्याची शक्यता आहे.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.